नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, बीड महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट मिळाला आहे. पनवेल या ठिकाणी पाच हजार रुपये, तर नागपूर या ठिकाणी सुद्धा पाच हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजेच पन्नास रुपयाच्या घरात आता टोमॅटोकडे वाटचाल झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये साठ, सत्तर, ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला टोमॅटो बाजारभाव वाढणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया काय आहे महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केटमध्ये टोमॅटो बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर या महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण आज जाणून घेऊया. आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे. आज महत्त्वाच्या मार्केटचा कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव. पुणे मार्केट दोन हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटल अवकाळले, पंधराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पंधरा ते तीस रुपये आपल्याला तो पुण्याचमध्ये टोमॅटोला मार्केट दिसत आहे. त्यानंतर मुंबई मार्केट दोन हजार तीन क्विंटल अवकाळले, दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आपल्याला टोमॅटोला दिसत आहे. सरासरी दर वीस ते चाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. अहिल्यानगर मार्केट चारशे ऐंशी क्विंटल अवकाळले, पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पाच रुपये ते तीस रुपये. पनवेल मार्केट सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळले, साडेचार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर पंचेचाळीस ते पन्नास रुपये. चंद्रपूर आठशे वीस क्विंटल अवकाळले, सातशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सात ते एकवीस रुपयाचा बाजारभाव आपल्याला चंद्रपूर या शहरामध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचे मार्केट जे आहे नागपूर मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाळले, तीन हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे तीस ते पन्नास रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अहिल्यानगर जी मार्केटमध्ये बाजारभाव आहे तीन हजार रुपये, चंद्रपूर दोन हजार, खेड चाकण साडेतीन हजार, राहता सत्तावीसशे पन्नास, कळमेश्वर पस्तीसशे, पुणे तीन हजार, पुणे मोशी तीन हजार, वाई साडेतीन हजार रुपये, पुणे मोशी तीन हजार ते पस्तीसशे रुपये सरासरी बाजारभाव तीस पस्तीस रुपये आज सगळीकडे पाहायला मिळतो. पुणे पिंपरी तीन हजार, वडगावपेठ एकवीसशे, वाई पस्तीसशे, कामठी चार हजार, हिंगणा चार हजार, पनवेल पाच हजार, नागपूर पाच हजार, मुंबई चार हजार, इस्लामपूर अडीच हजार, भुसावळ दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे आपण लवकर आमचे व्हिडिओ बघत राहाल.